मित्रांनो बघा, एक पाग फेकला आणि पागामध्ये जाम मासे पडले. बघा ना, भारी कामच झालंय एकीच पागात. सॉलिड एकच पागामध्ये काम झाला. 1 2 3 4 5 6 7 8 9 9 झाले आणि हा 10वा. पाचशे आहे बघ. हो पाग अटकला. हो हो हो, कडक, एक नंबर काम. बघा मित्रांनो, तुम्हाला एकूण चिवणी दाखवतो आता किती आले ते. बघा, एक मी पकडलंय, त्याच्यानंतर दुसरं बघा इथे 2 भेटली, अजून आहेत बघा, अजून 2 आण, नाही सॉरी 3 आण, अजून 5 चिवणी आले एका पागान. बघा ही 2 बालतीमध्ये आपण टाकू, त्याच्यानंतर बघा अजून 2 आण. भारी काम, आपण फटीमध्ये पाग फेकतो आणि चिवणी भारी भारी येतात. 5 चिवणी एका पागान. आज आपण आलतो बोई मासे पकडायला, पण झालं आपलं चिवण्यांचं काम. कसं काम केलं ते तुम्हाला दाखवेल. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही सकाळ सकाळी खाडीमध्ये मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. माझ्याबरोबर रॉस्टन आहे आणि आम्ही बालदीमध्ये पाग आणला आहे. या बालदीमध्ये आपण मासे जे पकडू ते ठेवणार आहोत, त्याच्यासाठी ही बालदी आणली आणि बघूया आज आपल्याला कसे मासे भेटतात ते. आज सकाळच्या 6 वाजले आहेत आणि आम्ही 6 वाजता खाडीमध्ये निघालो आहोत. लोकेशन भारी आहे, मॅनग्रोव्हचे जंगल आहे पूर्ण आणि या जंगलामधून मासेमारीच्या ठिकाणी आपण जाणार आहोत. काय बोलतो रोशन, आज काय मासे भेटतील?
भोई मासे.
तर बघूया मित्रांनो, आपल्याजवळ पाग आहे आणि पाग फेकून आपण बहुतेक बोय मासे पकडणार आहोत. लोकेशन भारी आहे. बघा, ही काटेरी झाडं आहेत, यांना काटे असतात, पाल्यांना पण काटे असतात आणि झाडाच्या खोडाला पण काटे असतात. बघा, ही काटेरी झाडं आहेत आणि यांचं प्रमाण इथे खूप आहे.
मित्रांनो, आज मासेमारी करण्यासाठी आम्ही खूप आतमध्ये जाणार आहोत. एकदम आतमध्ये जाऊ आणि तिथून आपण मासे पकडत पकडत किनाऱ्याच्या जवळ येऊ, म्हणजे खाडीच्या बाहेर पडण्यासाठी येऊ. तर बघूया, सकाळ सकाळी आपलं एक व्यायाम होणार आहे आणि आजचा एक्सपिरियन्स पण खूप भारी असणार आहे. आता समुद्रामध्ये मासेमारी बंद झाली आहे, बोटी 2 महिन्यासाठी बंद आहेत. अशा वेळी आम्ही जालींची शिलाई करतो आणि नवीन सीझनची तयारी करून ठेवतो. म्हणजे 2 महिने भले बोटी बंद असल्या तरीसुद्धा कामामध्येच आपला बऱ्यापैकी वेळ निघून जातो. काल तर रोशन नाहीला मारायचे पाग.
आयला त्या साईडला
चला मित्रांनो, रोशन सांगते की या बाजूला आपण पाग मारून एकदा बघू काय भेटते ते.
खालती जाऊ इथे.
हां चला मित्रांनो, आता आपण मासेमारीला सुरुवात करत आहोत. पाग फेकून बघूया काय भेटते ते. हा आपला आजचा पाग आहे, जो आपण चिवण्यानं वापरतो तो पाग आणलाय. या पागाने आपण आजची मासेमारी करणार आहोत. याचं वजन आहे 10 किलो. 10 किलोचा पाग आपण घेऊन मासे पकडणार आहोत. चला मित्रांनो, आता पाग फेकायला मी सुरुवात करतोय. आजचे आपले स्पेशल म्हणजे बोय मासे असणार आहेत. त्यांच्या जोडीला आपल्याला इतर दुसरे मिक्स मासे पण भेटतील. जास्त करून आपल्याला बोय मासे भेटतील. चला मित्रांनो, चिखल बघा, डायरेक्ट आतमध्ये घुसलो. हा मासे पडले पागात. बघा मित्रांनो, पहिलेच पागामध्ये मासे पडल्यात. बालदीमध्ये आपण पाणी ठेवणार आहोत आणि याच्यामध्येच आपले मासे ठेवू. बघूया आता किती मासे आले ते. बघा, हा एक आहे, त्याच्यानंतर हा दुसरा मासा आहे, तिसरा आहे, अजून आहेत आतमध्ये. हा चौथा आणि हा पाचवा मासा आहे. बघा, 5 मासे भेटले. बोनीच्या पागाला आपल्याला 5 मासे भेटले. चला ते आता बाल्टीमध्ये ठेवू आणि जाऊ पुढच्या प्रवासाला.
हा छोटावाला आहे, याला पण सोडून देऊ. बरी सुरुवात झाली. सुरुवातीच्याच पागामध्ये आपल्याला 4 मासे लागले, 5 होते पण एक सोडून दिला. चला अजून पुढे जाऊ. आता पाणी जरा कमी करते, मासे उड्या मारतात. चिखल खूप आहे इथे, चालणं म्हणजे एक चॅलेंज आहे. एवढ्या चिखलामधून चालायचं आणि पाग फेकायचं म्हणजे एक चॅलेंजच आहे मोठं. बघा एक बोय आलाय, एक बोय मसाला आहे, साईज बऱ्यापैकी आहे. बघा मित्रांनो, पुन्हा 2 मासे आले. एक लहान आहे तो आपण सोडून देऊ, लहान असल्यामुळे. मोठा आहे तो घेऊ. बघा हा घेण्यासारखा आहे. बंद कर बालदीच घे. मित्रांनो बघा एक पाग फेकला आणि पागामध्ये जाम मासे पडले. बघा ना, भारी कामच झालंय. एकीच पागात फटीवर पाग फेकला होता आणि सर्व मासे एका ठिकाणी जमा झाले होते. जाम मासे आले, जाम पडले मावळ तिकडे इकडे गेलं. बघा तर मासे काढून तुम्हाला दाखवतो मी. बारीक बारीक आहे ते आपण पाण्यामध्ये टाकतो, आपल्याला फक्त मोठे पाहिजे. बघा सॉलिड एकच पागामध्ये काम झाला.
बघा हा पण बारका आहे, याला पण सोडून दिला. जास्त साईज बरी आहे, म्हणजे घेण्यासारखीच साईज आहे. लहान मासे आणि ते आपण पाण्यामध्ये टाकतो. आता बघूया एकत्र मासे किती झाले ते. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 झाले आणि हा 10वा आणि अजून एक आहे 11. एका पागान 11 मासे आले.
त्यांनी काय दिलं चिवना? ओ
भारी उडाला मासा. हो या पागान पण आले मग. बघा या पागान किती आले? 2 आल्यात मोठे. आपण फक्त मोठे मोठे मासे घेऊ, छोटे आणि ते सोडून देतो. बघा पागामध्ये काट्या पण भरपूर येतात, म्हणून मासे पळून जातात.
झालं.
बघा भारी साईज चालाय. अशी भेटले बा एकदम मोठे साईजचे, तर मजा येते मासे पकडायला. ही साईज पाहिजे मध्ये.
आयलं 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 काहीतरी.
बघा मस्त आपल्याला भेटत आहेत.
बघा मित्रांनो, चिवणं आलंय, मिक्स आले, मिक्स मासे. टायगर कोलबी आले बघा. एक करपाल आले, करपाल. मग धुवून दाखवतो तुम्हाला. बघा, एक करपाल कोलंबी आले, टायगर प्रॉन्स. त्याच्यानंतर एक मोठ्या साईजचं चिवणं आलंय बघा, मोठं चिवणं आलं. गाबोलीचं चिवणं आहे, टवटवीत भरलेली गाबोली आला बघा. गाबोलीने भरलेलं चिवणं आहे, गाबोलीचं चिवणं. ही चिवणी आता पाऊस पडला ना की भेटायला चालू होते, सध्या पाऊस नाही म्हणून ती भेटत नाही. आणि बघा बोळी मासे पण आले, दोन करपाल आलेत, अजून एक करपाल आहे बघा, अजून एक करपाल आहे, दुसरी करपाल. आणि हा भोई मासा. एकाच पागामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मिक्स मासे आले. चिखल भरपूर आहे म्हणून मासे समजून नाही आले. बंद कर. अशी बघा मित्रांनो, आणखीन एक चिवणं आलंय, एक मोरी आले, एक चिवणं आले. आपण फक्त चिवणं घेऊ, मोरी नाही घ्यायची. भारी, आता चिवणी येतात, मजा आली. चला लागोपाठ आपण बाजूला एक अजून पाक फेकून बघू चिवण येतात का. मित्रांनो, पाक आपल्याला फटीमध्ये फेकायचा आहे. पाक छोटासा उडला तरी चालेल, पण इकडे टच झाला पाहिजे, कारण चिवणी फटीमध्ये जाऊन लागतात. हो बघा मित्रांनो, दोन दोन आयल्यान. हे तर कडक आहे. तुम्हाला बोललो ना की पाक गोल फेकायची गरज नाही चिवण्यांना, फटीमध्ये गेला पाहिजे पाक. आता मी छोटासाच पाक फेकला, पण तो फटीमध्ये फेकला होता आणि दोन तगडे चिवणे आले. बघा ना, याची तर गाबोली फुल आहे, या गाबोलीचा फुल आहे, याला गाबोली नाही. बघा जाम चिवणी भेटल्यात. आपण शेकटी कमी, बोय मासे कमी आणि चिवणी जास्त पकडली. पाशी आहे बघ, बघ. हो चल, पाक अटकला.
हो हो हो, कडक, एक नंबर काम. बघा मित्रांनो, तुम्हाला एकूण चिवणी दाखवतो आता किती आले ते. बघा, एक मी पकडलंय, त्याच्यानंतर दुसरं बघा इथे दोन भेटली, अजून आहेत बघा, अजून दोन आण, नाही सॉरी तीन आण, अजून 5 चिवणी आले एका पागान. बघा ही दोन बालटीमध्ये आपण टाकू, त्याच्यानंतर बघा अजून दोन आण. भारी काम, आपण फटीमध्ये पाक फेकतो आणि चिवणी भारी भारी येतात. 5 चिवणी एका पागान. आज आपण आलतो बोई मासे पकडायला, पण झालं आपलं चिवण्यांचं काम. कसं काम केलं ते तुम्हाला दाखवेल. एकत्र चिवणी आपली जेव्हा पलटी करू ना तेव्हा दिसतील. पाग एकदम फटीमधून फेकायचा आहे आणि खेचायचा आहे. आणि मजा बघा चिवणी बघा ना, आपल्या चिवणी चालूच आहे. दर एक दोन पागामध्ये आपल्याला दोन दोन चिवणी येतात. चरबा आहे छोटा, तो आपण फेकू आणि चिवणी पकडून घेऊ. गाबोलीची चिवणी. आता पाऊस सुरू झाला ना की असली मजा येणार आहे गाबोलीची चिवणी पकडायला. बघा भारी काम आहे. बालटी तर चिवणीनेच आपली भरली जास्त, बोई माशापेक्षा आपल्याकडे आता चिवणी झाले. लगातार पाक फेको चिवणा खेचो.
खालती गेले.
हो हो हो, बघा मित्रांनो आणखीन एक चिवणा आलाय. ही चिवणी अडकून बसलेली आहेत. या ठिकाणी चिवणी अडकली आहेत आणि ते आपल्याला भेटत आहेत. खड्ड्यांमध्ये अडकलेली चिवणी आज आपण पकडत आहोत. आणि करपाल पण आले, करपाल कोलंब्या पण खूप भेटल्या. छोटे येतात ते आपण सोडून देतो कोलंब्या किंवा मासे. मोरी पण जाम होतात. बंद कर.
ओ.
मित्रांनो बघा चिवणी आल्या तिथे. या ठिकाणी चिवणी दिसले होतं. आता चिवणी चढत आहेत वरती. आम्ही खाली पाक फेकले म्हणून चिवणी वरती चढत आहेत. बघूया आता पाक फेकले, पाक खेचून बघू. काय बघ, चिमण्याला शेक आलं.
हा, चिवणं ते गेलं.
बंद करते.
चिवणं डगरान बसलं असेल.
बस बंद. मित्रांनो, आपण पाक फेकलाय आणि आता मी इथे चापून पकडणार आहे. इथे चिवणी आता चापून पकडायच्या. एक शेक भेटलाय.
हम्म? नाही.
नाही, बस.
ते मग काय आहे ना?
हां हां हां, पक्का मोठा. बघा मित्रांनो, चापून पकडलं चिवणं. मासं मोठे ना. चिवणी बघा किती झाले. बोळ मासे तर दिसतच नाही त्याच्यामध्ये, फक्त आता चिवणी दिसायला लागली. आयला बघ, माहिती अक्का दिसते का ना बरोबर?
मित्रांनो, आता आमची पाग मासेमारी करून झालेली आहे. आज आपण बोय मासा आलो होतो रोशनबरोबर. आम्ही खाडीमध्ये बोय मासे पकडणार होतो, पण बोय माशांची ऐवजी आपल्या गाबोलीची चिवणी भेटली. खूप मजा आली आणि आजचा एक्सपिरियन्स तर भारी होता. रोशन, आता आपल्याला काय काय चिवणी भेटली आणि ते दाखव. मासे आजचे पलटी करून दाखव. मिक्स मासे भेटले सगळे. बघा, पाणी आहे थोडा बाल्टीमध्ये. बाबा बाबा, हे बघा किती मोठं चिवण आहे. जास्ती याच्यामध्ये चिवणीच आण, बोय मासे तर कमीच आण. मग आता बघा मित्रांनो, चिवण्यांची साईज काय आहे ते. हे तर भारी भेटलं एकदम मोठ्या साईजची. जित्तीच आण चिवणी, कारण चिवणी लवकर मरत नाही. गाबोलची चिवणी. चिवणी आता मेजू आपण सर्व मासे वेगळे वेगळे करू. चिवणी आता पहिला साईडला काढू. शिदच ठेवू चिवणी, फटफट त्याची ती चिवणी. गाड्या नाहीत ना बघा. आणि त्याच्यानंतर करपाली पण आहेत, टायगर प्रॉन्स, त्या पण बऱ्यापैकी भेटल्या. मित्रांनो, हे बघा आपले आता मासे वेगळे करून झाल्यात. सर्वात आधी तर आपल्याला चिवणी बघा, चिवणी सर्वात जास्त आहेत. डबल चिवणी भेटल्यात बघा, मोठी मोठी चिवणी आहेत एकदम मस्त. त्याच्यानंतर बोय मासे आहेत आणि या करपाली टायगर प्रॉन्स भरपूर साऱ्या या कोलंब्या भेटल्यात. आपली 2 जेवणं होतील एवढ्या कोलंब्या आहेत, बऱ्याच साईजच्या आहेत, मोठ्या मोठ्या साईज आहे. आणि चिवणी तर एकदम भारीच आहे, गाबुलची चिवणी. आता आपण चिवणी मोजून घेऊ, किती चिवणी आहेत ते एक अंदाज म्हणून मोजून घेऊ. 2-3 ठिकाणी अडकलेली चिवणी ही भेटल्यात आपल्याला. जेव्हा पावसाला चांगली सुरुवात होईल ना तेव्हा खूप चिवणी येतील. आता वातावरण बघा, सध्या ढगाळ वातावरण आहे, लवकरच पाऊस पडेल. आणि जेव्हा पाऊस पडेल तेव्हा आपण चढणीचे मासे म्हणजे गाबुलची चिवणी पकडायला येऊ. चला आता मोजून घेऊया किती चिवणी आहेत ते. 1 2 3 4 5 6 7 झाले. 8 9 10 11 12 13 14 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54. म्हणजे समजून चला की 50 चिवणी आपल्याला भेटल्या आहेत. पाऊस पण नाही पडला आणि आपण 50 चिवणी पकडली. भारी वाटलं, आजचा एक्सपिरियन्स एक नंबर होता, मजा आली रोस्टन. पाग मासेमारी सक्सेसफुल झाले. आणि हे बोय मासे आहेत, बोय मासे पण अजून जिवंत आहेत काही काही. आणि या टायगर प्रॉन्स तर आमचं दोघांचं जेवायचं काम तर झालं आहे, भरपूर मासे भेटलेत. मासे घरी घेऊन जाऊ आणि मस्त रेसिपी बनवू, जेवण खाऊन आनंद घेऊ. चला मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली? खाडीमधील पाग मासेमारी, आपण बोई मासे पकडायला गेलो आणि आपल्याला चिवणी भेटली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.